चला तर मंडळी, जय शिवराय सगळ्यांना. आज आपण चार पाच दिवसापूर्वी लसूण लावला होता आणि महिन्याभरापूर्वी गहू लावला होता. हे बघा गहू बघा कसा आलाय, चांगला आलाय ना. आणि हा लसूण जो आहे का याची पण इतकी म्हणजे छान असा उतार आलेला आहे त्याचा. त्याला मला आता पाणी सोडायचं म्हणून मी बार देते त्याला. आणि ना त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते का इथं इकडं बघा का इथं कशी मेथी टाकलेली आपण, मेथी कशी उतरून आली बघा या का पूर्ण आखी शेती ना ही सगळी मेथीची आहे. कशी आली मेथी मग बघा ना. आणि आता आहे ना याला तिकडं वरती बारा चालू करायला जायचंय, कारण पोरांना शनिवार असल्यामुळे सुट्टी आहे, म्हणून म्हणलं पाणी देऊन घेते आज, कारण लाईटीचा पण लय प्रॉब्लेम असतो ना, म्हणून मग पाण्याचं काम करून घेते. आणि हे बघा आपल्या कांद्याची बराकी आता काय झाले माहिती का, आता कांदे सगळे भरून गेले आणि कांद्याला जरा बऱ्यापैकी बाजार वाढली. पण आता काय फायदा, कारण आता हे सगळ्या बारीक बारीक चिंगळ्या राहिल्या, त्याचे काय पैसे होणार आहेत का? त्याला रडवायचे त्यांनी रडवलेचे आम्हाला. आणि हे बघा बरेच लोक म्हणत होती आता हे थोडेफार राहिले हे भरून घ्या ना, पण म्हटलं आज जरा भरणीचं काम आहे दिवसभर, आज भरणी करून घ्यायची, आज काय कांद्याकडे लक्ष द्यायचं नाही, त्याच्यामुळे आज आहे ना हे भरणी करून घ्यायची तर बारा द्यायचे. आता काही दिवसांनी असं होणार आहे ना, कांदा खायला मिळणार नाही आणि ह्याच कांद्याला सोन्याचा भाव येईल. असे तर हे खाली बघा का हे बघू शकता, आता हे खोऱ्याने असं वडायची बारी आली आहे. आता म्हणलं जरा असं पांगून ठेवायचं ना थोडंसं, नाही कसं थोडंसं जरा बाजाराचं नाही का, हे कालपासून चाललं होतं माझं, म्हणलं जरा कांदे असं पांगून ठेवायचं. आता काय करता, वेळेला ते पण भेटत नाही. मग एवढे कष्ट केले आपण, पण त्याला जे करायचं कांद्याला ते केलंच कांद्याने ना. हे बघा असे मोड आले बघा. आता हे निवडून बिवडून व्यवस्थित ठेवायचे आणि मग बघू काय करायचं. दिवसभर असं कामात जातो, दोन मिनिटं सुद्धा बसायला भेटत नाही. अजून गायांना पाणी बिनी पाजायचे, खायला आणायचे. पोरं आल्यात आता शाळेतून, म्हणजे कांदे जरा व्यवस्थित असे सारून घ्यावा. जमला वेळ भेटला कामातून तर दोन तीन पिशव्या कांद्याच्या भरणार आहे. आणि चला आता तिकडे मी ना ते बारा खोलून येते, मग डायरेक्ट वावरात पाणी येईल. हे बघा तुम्हाला दाखवते कसं बारा खोलायचं इकडं. आणि इथं आमच्या बाजूच्या वावरात हा गहू केलेला आहे ना, मस्त मेथी उतारली का ना, एकदम लाईनीत उतारली पार, एकदम लाईनीत. मेथीचं काय टेन्शन नाही हो, फक्त आता तुमच्या आशीर्वादाने बाजार भेटला पाहिजे एवढंच म्हणणं आहे, बाकीचं काही नाही. कष्टाचं फळ भेटलं ना थोडंफार मग काम करायला पण काय वाटत नाही ना, असं आहे ना, बरोबर आहे का नाही? आता इथं याला बारा दिवस ठेवते नाही आपलं मेथी सगळं.
पाणी जाईल ना इथं, पाणी चालू आहे. हे काय हे काय लवकर पाणी चाललंय इथं. बारा घालायची ती जायची सगळी मिठी मरून. कसं आहे आता आपल्याला काय या काय असं आहे ना, बारा द्यायला लागा ते मग एका साऱ्यावर जात नाही ना पाणी. सगळं बुटबीट भरलं ना पाण्याने. काय मेथीला मला वाटते आज तिसरं पाणी का काय, हा चौथं पाणी, चौथं मेथीचं का. या का बाहेर देऊन घेतलं का. कशी आली मेथी ना नक्की कमेंट करून सांगा बरं का. हे बघा.